भारत विरुद्ध न्यूझीलंड वनडे मालिका संपली, तर आता T20 मालिकेचा थरार रंगणार आहे. तर हे सामने केव्हा, कुठे, कोणत्या मैदानावरती खेळले जाणार आहे, हे सामने टीव्हीवरती, मोबाईलवरती लाईव्ह आपणास कुठे पाहायला भेटतील, पहिला T20 सामना कधी होणार आहे, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, न्यूझीलंडने भारताचा वनडे मालिकेमध्ये 2-1 असा पराभव केला. प्रथमच न्यूझीलंडने भारतामध्ये येऊन भारताचा पराभव केलेला आहे. शुभमन गिल आणि त्याची टीम या अगोदर साऊथ आफ्रिकेविरुद्ध पराभूत झाली होती. आता न्यूझीलंडने देखील त्यांचा पराभव केलेला आहे. तर ही न्यूझीलंड मालिका आता संपलेली आहे. तर आता 5 T20 सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर ते सामने केव्हा, कुठे, कोणत्या मैदानावरती खेळवले जाणार आहेत हे संपूर्ण आपण पाहूया. तर मित्रांनो, 21 जानेवारी पासून T20 मालिकेला सुरुवात होणार आहे. ही T20 मालिका 5 सामन्याची असणार आहे. पहिला T20 सामना 21 जानेवारी रोजी नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा T20 सामना 23 जानेवारी रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 25 जानेवारी रोजी गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा T20 सामना 28 जानेवारी रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. पाचवा आणि शेवटचा T20 सामना 31 जानेवारीला तिरुवनंतपुरम या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सुरू होतील. तर हे सामने टीव्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती पाहायला भेटतील. तर फ्रीमध्ये आपणास हे सामने DD sports या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर मित्रांनो, न्यूझीलंडने भारताचा वनडेमध्ये पराभव केलेला आहे. तर सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम न्यूझीलंडचा बदला T20 मध्ये घेईल का, न्यूझीलंडचा पराभव करेल का? T20 world कपच्या दृष्टीने ही न्यूझीलंड विरुद्धची मालिका भारतासाठी खूप महत्वाची असणार आहे. तर आपणास काय वाटते, सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम न्यूझीलंडचा पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.